नमस्कार, आज आपण जिभेची चव वाढवणारे खास थंडीसाठी मिक्स व्हेज पण पौष्टिक असे सूप बघणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे गाजर, वाटाणा, कांद्याची पात थोडीशी, कोथिंबीर आणि कोबी बारीक चिरलेला. सर्व जिन्नस खूप असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. बघू शकता सूप किती छान तयार झालेला आहे आणि सर्व भाज्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता सध्या भाज्यांचे सीझन पण छान आहे. आल्याचा एक छोटा तुकडा, लसूण पाच सहा पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत. पॅनमध्ये बटर घातलेलं आहे एक चमचा. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. फ्राय करून घ्यायची आहे एक पाच मिनिटं. हे सूप थंडीमध्ये प्यायला खूपच छान लागते. पाच मिनिटे झालेली आहेत परतून. वास पण खूप छान येतोय. एक छोटा दालचिनीचा तुकडा व एक दोन मिरी घालायची आहे, त्यांनी पण छान चव लागते. त्यानंतर सर्व चॉप केलेल्या भाज्या मोठ्या गॅसवर म्हणजेच हाय फ्लेमवर चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्यातलं मॉइश्चरायझर निघून जातं व भाज्यांचा क्रंचीनेस हा चांगला लागतो सूपमध्ये. पाच ते पाच ते दहा मिनिटं छान अशा मोठ्या गॅसवर हाय फ्लेमवर परतून घ्यायच्या आहेत. आणि आपण स्टॉकसाठी जे भाज्यांची देठ होते, गाजर, बीट ह्याची जी देठ होते ते टाकून न देता ते आपण एक तीन शिट्ट्या करून शिजून घेतलेलं आहे. त्याचं पाणी आपण सूपसाठी वापरणार आहोत. त्यात अतिशय पौष्टिक असे गुणधर्म असतात, त्यामुळे भाज्यांची देठं टाकून न देता अशा प्रकारे सूपमध्ये त्याचा स्टॉक भाज्यांचा सूप म्हणून वापर करायचा आहे. त्यांनी खूपच छान शि भाजीची चव लागते, सूपची चव लागते. बघू शकता तुम्ही, हवी तेवढी आपण क्वांटिटीनुसार सूप तयार करू शकतो. पाच मिनिटे पुन्हा छान असं हलवून घ्यायचं आहे, उकळू द्यायचं आहे. मिरपूड घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलंय, साखर एक चमचा, कांद्याची पात, कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली. पुन्हा दहा ते पंधरा मिनिटं छान उकळू द्यायचं आहे. अशा प्रकारे यात आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे व ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर. अशा प्रकारे सर्व घालायचं नाही, त्याची स्लरी करून घ्यायची आहे. थोडं थोडं घालायचं, आपल्याला सूप पातळच पाहिजे आहे. सूप नेहमी पातळच छान लागतं, त्यामुळे एकदम घालायचं नाही. थोडंसं घालून ठेवलेलं आहे शिल्लक, ते मी लागेल तसं घालणार आहे. बघू शकता सूप किती छान दिसते आणि टेस्ट तर इतकी छान येणार लागते त्याची. आलं लसूणचा फ्लेवर, सर्दी घसा यासाठी हे सूप गरमागरम सूप पर्याय आहे. सोया सॉस एक चमचा घातलेला आहे. रेड चिली सॉस एक चमचा, पुन्हा हलवून घ्यायचं आहे छान. टोमॅटो सॉस, कलर बघा किती छान आलेला आहे आणि पौष्टिक तर खूपच छान आहे. उरलेली स्ल सर स्लरी सगळी घालून घ्यायची आहे. सूप आपले जवळजवळ तयार झालेले आहेत. एक दहा मिनिटं छान उकळू द्यायचं आहे त्याला. छान असा वास येतोय. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. गरमागरम स्वादिष्ट पौष्टिक सूप तयार.